So hi guys, welcome and welcome back to my channel. तर आज स्टुडंटचा आहे लास्ट डे, म्हणजे वर्कचा लास्ट डे आहे. मॉडेल वर्क त्यांचं शेवटचं मॉडेल वर्क आहे आणि ही एक्झाम असणार आहे त्यांची. तर स्टुडंटनी छान छान मेकअप केले आहेत, आता हेअरस्टाईल करतायत. तर वन बाय वन आपण त्यांचे जे मॉडेल्स तयार केले त्या बघूया. तर चला बघूया. सो गाईज, आता सगळ्या स्टुडंटचे मॉडेल्स रेडी आहेत आणि फोटोशूट पण चालू झाला आहे. तिकडे हे बघा, फोटोशूट सुरू झाला आहे आणि ज्या आर्टिस्ट आहेत ते लाईट दाखवत आहेत आणि बाकीच्या ज्या मॉडेल्स आहेत ते इकडे रेडी होऊन बसल्या आहेत. नंबर लावला नाही आहेत सगळ्यांनी. एकेकीचा शूट दाखवतो मी तुम्हाला.
पडदा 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 पडदा.
ए, पडदा हलवू नका.
थोडी नजर खाली इकडे इकडे.
सो मॉडेलनी पोज बघितला नाही. अंकुश ओरड तरी.
रडतील बिडतील लोक.
रडतील.
आर्टिस्ट कोण आहे ती पण दाखवा, कोणी नाही.
हिने हिने हा
तू टाकली हो.
अपेक्षा मोडक. ए, मी बघितलं, तिला दाखवले पण.
नजर खाली इकडे.
बघितला बघितला.
देणारच नाही.
केलं ना काय आता तरी.
मान इकडे इकडे. हा. काय? हाताकडे बघ, हाताकडे बघ. काय बघ.
हाय गाईज, आज आपल्या क्लासमध्ये स्टुडंटनी मॉडेल वर्क केलंय आणि सगळ्यांचं मॉडेल वर्क खूप छान झालंय. तर वन बाय वन मी तुमच्यासोबत दाखवते, तर चला बघूया. बस
कॅमेराकडे.
बस, बरोबर आहे. हा, बरोबर आहे. जरा क्लोज हा काय. हा, बरोबर आहे. चला नेक्स्ट.
काय घरात
बरोबर आहे.
आता काय बाकी राहिलं याचं? फक्त व्हिडिओज ना?
ती बोलत नाही.
किती राहिले सगळं?
अंकुश, चार्जिंग बंद कर.
व्हिडिओ आहे.
ही फुंडू नाही घेतला ना अशीच गेली.
व्हिडिओ आहे. कोणाला?
जर ह्या व्हिडिओ बघ ना तोपर्यंत.
नीट लाव. आरशात बघ, आरशात. बांध
थांब तरी.
बांध.
कुठं काढली का?
काय झाला
काय करतो?
पोरी बघतील ना माझे इज्जत ठेवा.
नाही नाही बघत.
40,000 काय कशाला
ही वाली लावूया. गाईज, हाय गाईज, आता वेदूवरती आम्ही एक ट्राय करतोय लेन्स लावायचा. चला चला चला, थोडेसे
काय ही सगळी जबरदस्ती आहे गाईस.
कर कर कर.
<laughs> स्वतः जबरदस्ती लावून घेतोय, लावून घेतोय तो जबरदस्ती की लावच लावच तुम्हाला.
गाईस, बघितलं ना जबरदस्ती किती करतायत बघा. हो हो, पाणी पण असतं.
त्याला बघायचंय लावून.
समोर घे, समोर घे.
एकदम भारी कलर घेतलाय आम्ही, नागिन कलर घेतलाय, नागिन कलर. टेक मागे खाली.
काय टाकायचं काय नाही.
अरे खाली सरक ना थोडा.
हा
ह्याचे पण लय नखरे.
असं एकदा मग हा.
ए असं नाही, मी सांगते. खाली पकड इथे. हा.
हा.
इकडे बघ.
तिकडे बघ, एवढं जोरात पकडलेस खाली, तिकडे बघा एकदम कॉर्नरला, आणि सांगेन तसं कर. हे गेली. ए थांब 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 ना, थांब ना, हलवू नको ना, पायल लागू नको त्याला. डोळे असे ब्लिंक नको करू. सांग. थांब आधी, पकडू नको खालचं. आता खालती पकड, तिकडे पकड.
पायल घालतो की मला.
हळू इकडे बघ.
फिरव फिरव फिरव.
हा थांब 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 थांब. डोळे बंद कर, सोड. वाव! वाव, मस्त दिसतंय. थांब, थांब, पाणी तुझ्याकडे रुमाल आहे?
ए बघ, बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए
हा, थोडंसं पाणी पुस.
तो एक डोळा असतो तो वेगळा आहे.
विलन वाटतेस, विलन. छान दिसतोस.
कॉलेजला जाऊन.
सो हाय गाईज, आता सगळं शूट वगैरे कंप्लीट झालंय आणि आता घरी जायचा टाईम झालाय. पण काल गुरु आम्हाला बोलला होता की हॉटेलमध्ये नेणार आहे. तर गुरु, आम्हाला कोणत्या हॉटेलमध्ये नेणार आहेस आज तू?
हॉटेलमध्ये आत्ता पण हॉटेलमध्येच आहात तुम्ही पण. दोन वडापाव खाऊन झालेत आपले, त्यामुळे आता हॉटेल भेटेल.
हा, आमचा नाश्ता झालाय, स्टार्टर झालाय, आम्हाला हे पाहिजे आता जेवण जेवायचं आहे. स्टार्टर खाऊन झालाय.
भैया खाली हात लावतोय.
हं?
फक्त खाली काय कर.
तू गप्प बस ना, सांग ना.
व्हिडिओ होणार आहे ना?
हाँ, आप तो चमक गए हैं वीडियो में कल के.
फेसबुक पे डाला है क्या?
फेसबुक पे नहीं, यूट्यूब पे देख लेना, व्लॉग में देख लेना. हाँ, व्लॉग में देख लेना आप.
हॅलो नवी सांग.
लवकर सांग, काय खिलवणार तू?
आज काय नाही, उद्या खिलवणार.
ए उद्या बिद्या काय नाही. ए काय कुठे चिकन आहे?
आज सध्या आमच्याकडे चिकन आहे, त्यामुळं आज तुम्ही चिकन खायला या.
कोण घेऊन? मला काय सांगतोस तू? तू काल बोललास पैसे घेऊन जाईन तुझ्याकडनं. मला काय सांग, मला काल का बोललास वैष्णवी आपण जाऊया म्हणून? का बोललास?
या, जाऊया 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 जाऊया. सोड सोड सोड.
नक्की?
हो हो हो.
हो बोल. हो हो ना. कोणत्या हॉटेलला?
गामामध्ये जाऊया बस, गामामध्ये जाऊया.
हा नाही नाही, गामामध्ये नको.
सोड सोड.
गामामध्ये तसं पण मी जाणार आहे नंतर. दुसरा कुठलं तरी सांग, कुठच्या हॉटेलला
कुठं जाऊया?
तू सांग.
तुला कुठं जायचं? तू फक्त बोल, फक्त बोट ठेव.
<laughs> मला ताज हॉटेलला जायचंय मुंबईला, आणि बॅस्टिनला, बॅस्टिनला पण जायचंय.
आपल्या मुंबईला आहे, तेवढा टाइम नाही मेरे पास. वेस्टिन बास्टिन.
हा
लसूण काय नाही.
भाषण बिषण काय नाही, नाही जायचंय.
जाऊया.
आपल्या इकडे नाही ना, पण ते आज कुठे जाणार सांग?
आज तुला पाहिजे तिकडं, फक्त बोर्ड दाखवायचं.
कुठे?
असं ह्या हॉटेलला जायचं, ह्या हॉटेलला जायचं, ह्या.
तर बघ हा.
काय कुठलं शालोमला जायचं? शालोमचा मालक आपल्याकडे वडापाव खायला येतो, शालोमला जाऊया.
हा. ठीक आहे गाईज, तर आज ध्रुव आम्हाला डिनर डेटला नेणार आहे. तर बघूया कुठच्या हॉटेलला नेतोय ते. तर स्टे ट्यून.
पाणीपुरी खाऊ.